नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे आपणा सर्वांचे यामीज लाईफस्टाईलमध्ये. शारदीय नवरात्र उत्सवामध्ये विविध मार्गांनी आपण आई भगवतीची सेवा करत असतो. आई भगवतीची सेवा करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे श्री दुर्गा सप्तशतीचे पाठ करणे होय. श्री दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करावेत याविषयीचा डिटेल व्हिडिओ मी आधीच चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही तो आतापर्यंत बघितलेला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर durgasaptshati पाठांचे वाचन झाल्यानंतर सप्तमीला, अष्टमीला किंवा नवमीला havan करावे असे सांगितले जाते. केंद्रात किंवा मोठमोठ्या मंडळांमध्ये durgasaptshati पाठाच्या शेवटच्या दिवशी durgasaptshati पाठाने आहुती देत havan केले जाते. हे havan करण्यास बराच वेळ लागतो आणि मंडळात प्रत्येकालाच havan करायला मिळेलच असे सुद्धा नाही. तसेच पाठ वाचन करत स्वाहाकार करायला प्रत्येकालाच जमेल असेही नाही, कारण पाठ वाचता वाचता इकडे स्वाहाकार करणे, इकडे पाठ वाचन करणे या गोष्टींमध्ये महिलांची बऱ्याचदा तारांबळ उडते. तसेच बऱ्याच स्त्रिया नोकरी करतात, काहींना लहान मुले असतात किंवा इतर कामे असतात, त्यामुळे हवनाचा मोठा विधी प्रत्येकालाच करायला जमेल असे नाही. त्यामुळे ज्यांची havan करायची मनापासून इच्छा आहे पण वेळ नाही, अशा सर्व माता भगिनींना सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी वेळेत घरच्या घरी havan कसे करावे यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर नवरात्रीमध्ये घरच्या घरी कमीत कमी वेळेत कमीत कमी सामग्रीत havan विधी कसा करावा जेणेकरून आपल्याला माता भगवतीची पूर्ण सेवा केल्याचे समाधान मिळेल, पुण्य मिळेल. तसेच havan कुणी करावे, कसे करावे, साहित्य कोणकोणते वापरावे, आहुती कशी द्यावी, मंत्र कोणता म्हणावा, हवनातील राखेचे काय करावे असे सर्व मुद्दे मी या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम आपण समजून घेऊया नवरात्रीत हवन का करावे. तर प्राचीन काळी हवनाद्वारे देवाला प्रसन्न केले जात असे. तसेच आपल्या धर्मग्रंथांमध्ये जे 16 संस्कार सांगितलेले आहेत त्या प्रत्येक संस्कारात havan विधीला खूप महत्त्व आहे. havan विधी केल्याशिवाय गर्भाधान, जातकर्म, अन्नप्राशन, अक्षरारंभ, उपनयन, विवाह, अंत्येष्टी इत्यादी संस्कारांना पूर्णत्व येत नाही. पूर्वीच्या काळी दिवसातून दोनदा agnihotr म्हणजेच havan केला जात असे. आजच्या विज्ञान युगात हवनाचे महत्त्व सांगायचे तर ते म्हणजे हवनामुळे घरातील हवा शुद्ध होते, बॅक्टेरिया नष्ट होतात, वातावरणातील ऑक्सिजनचे प्रमाण वाढते, मन, आत्मा, शरीर शुद्धी यांसाठी हवनाची गरज असते. हवनामुळे आपल्या मेंदूत एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे आपण फक्त नवरात्रीतच नाही तर एरवी सुद्धा havan करायला हवे. तर नवरात्रीमध्ये आपण श्री दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असतो. कोणी एक पाठ करतं, कोणी 7, कोणी 14 असे आपल्या मनाप्रमाणे आपण पाठ करत असतो. तर नवरात्रीमध्ये दररोज havan केले तरी सुद्धा चालते किंवा दररोज शक्य नसेल तर सप्तमीला, अष्टमीला किंवा नवमीच्या दिवशी havan करावे. जरी तुम्ही घट बसवलेले नसतील, durgasaptshati पाठाचे वाचन करत नसणार तरी सुद्धा तुम्ही havan केले तरी देखील चालते. तसेच जर तुम्ही श्री दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचत असणार तर पहिला अध्याय ते 13वा अध्याय वाचल्यानंतर त्यानंतरचे श्लोक वाचल्यानंतर नवार्णव मंत्र वाचन झाल्यानंतर havan करावे. म्हणजेच श्री durgasaptshati पाठांचे उद्यापन हे havan विधी करून करावे. जेव्हा तुम्ही 14 पाठ करत असता त्यावेळी 13 पाठ झाल्यानंतर 14व्या पाठातील श्लोक म्हणताना आहुती देऊन havan करतात. तसेच श्री सुक्ताच्या प्रत्येक श्लोकाच्या वेळी स्वाहाकार करून सुद्धा havan करता येते. आता बघूया havan कोण करू शकते. तर घरातील सर्व सदस्य havan करू शकतात.
पती पत्नी यांनी जोडीने हवन करणे अतिशय चांगले आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर जोडीने हवन करा आणि जोडीने हवन करणे शक्य नसले तरी एकट्याने हवन केले तरी सुद्धा हरकत नाही. हवन करण्यासाठी जर स्त्री किंवा पुरुष एकटे बसले असतील तर कुटुंबातील इतर सदस्य स्वाहाकार करण्यासाठी बसू शकतात, म्हणजे तुम्ही सामूहिक सेवा सुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे कुटुंबातील सर्व सदस्य स्वाहाकार करत हवन विधीमध्ये सहभागी होऊ शकतात. तर आता बघूया आपण हवन कुठे करावे. तर नवरात्री काळात आपण घट बसवलेला असतो, अखंड ज्योत पेटवलेली असते, तर त्या पाटाच्या समोरच आपल्याला हवनाला बसायचे असते, म्हणजेच देवीच्या पाटासमोरच हे हवन करायचे असते. आणि जर तुम्ही घट बसवलेले नसणार किंवा अखंड ज्योत पेटवलेली नसेल तर देव्हाऱ्यासमोर जरी तुम्ही दररोज हवन केले तरी सुद्धा हरकत नाही. तर आता आपण यानंतर बघूया हवनासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. तर हवनासाठी आपल्याला तीळ, तांदूळ, जव, गहू, साखर, मध ही हवी द्रव्य किंवा सप्तधान्य घ्यावे लागणार आहेत. तसेच तांदळाची खीर करून ठेवायची आहे. तांदळाच्या खिरीला हवनामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे. तसेच देशी गाईचे शुद्ध तूप, एक जायफळ, तसेच काही लाकडाच्या काड्या लागणार आहेत आपल्याला. त्यामध्ये रुई, पिंपळ, आघाडा, वड, औदुंबर, सौंदळ, पिंपरी या सर्व झाडांच्या छोट्या छोट्या काड्या किंवा लाकडांचे तुकडे लागणार आहेत. जर तुम्हाला ही लाकडे उपलब्ध नसली तर बाजारात आयती समिधा मिळते, ती सुद्धा वापरली तरी सुद्धा चालते. तसेच बाजारात हवन सामग्री देखील मिळते, ती देखील तुम्ही आणू शकता. किंवा त्याऐवजी पंचगव्य, मध, वैकुंठ गुग्गळ, चंदन, तूप, पांढरे तीळ, काळे तीळ, नागरमोथा, कापूर कसली, गुलाब पाकळी, कापूर, आवळा, हिरडा, भेळा, तुळशीपत्र, दशमूळ ही अशी सुटी सामग्री घेतली तरी सुद्धा चालेल. परंतु आपल्याला एवढ्या सगळ्या वस्तू सहज उपलब्ध नसतात, त्यामुळे जर तुम्ही हवन सामग्री वापरली ते जास्त सोयीस्कर पडते. किंवा जर तुम्हाला हे सगळं साहित्य मिळत असेल तर ते तुम्ही वापरू शकता. तसेच हवन करण्यासाठी आपल्याला एखादे हवन पात्र घ्यायचे आहे. घरातल्या घरात छोटेसे हवन आपण करत असतो, त्यामुळे मध्यम आकाराचे हवन पात्र घेतले तरी सुद्धा चालेल. आणि जर तुमच्याकडे हवन पात्र नसेल, एखादे तांब्याचे ताम्हण घ्यावे किंवा लोखंडी कडे सुद्धा तुम्ही यासाठी वापरू शकता. एखादं मातीचं भांड सुद्धा तुम्ही वापरू शकता. तसेच गाईच्या शेणाच्या गोवऱ्या सुद्धा तुम्हाला लागतील, या सुद्धा विकत मिळतात. त्याच पद्धतीने दिवा, फुले, भीमसेनी कापूर, हळद, कुंकू, अक्षता, बसायला आसन, जपमाळ, नाणे, रक्षासूत्र,
तसेच हवनपात्राच्या खाली घालायला माती.
कारण माती घातल्यामुळे हवन पात्र काळे होत नाही आणि ते खाली गरम सुद्धा होत नाही. तर असे सर्व साहित्य आपण आधीच जवळ घेऊन बसावे. या व्यतिरिक्त तुमच्या भागात जर आणखीन काही साहित्य ऍड करत असतील तर ते सुद्धा तुम्ही या यादीत वाढवू शकता. तर एकदा आपण हवनाला बसलो की आपल्याला उठायचे नसते, त्यामुळे सर्व साहित्य आधीच जवळ घेऊन बसावे आणि थोडेसे जास्तीचे साहित्य घेऊन बसावे, कारण मध्येच एखादी सामग्री संपली तर आपल्याला लगेच तिथल्या तिथून घेता येईल. तर आता आपण बघूया हवन कसे करावे. आता हवन कसे करावे हे मी तुम्हाला प्रत्यक्ष कृतीतून दाखवत आहे. घटाच्या पाटासमोरच पाटावर हवन पात्र ठेवून घ्यायचे आहे. खाली ठेवले तरी सुद्धा चालेल. हवन पात्र ठेवण्याआधी ती जागा गोमूत्राने स्वच्छ करून घ्यावी, पुसून घ्यावी. तसेच त्याच्या अवतीभोवती जर तुम्हाला जमत असेल तर रांगोळी घालून घ्यावी किंवा फुलांनी सजवून घ्यावे. त्यानंतर पाटावर एक दीप प्रज्वलित करून घ्यावा. दिव्याची हळदी, कुंकू, अक्षता आणि फुल वाहून पूजा करून घ्यावी.
मी आधीच सांगितल्याप्रमाणे durgasaptshati पाठाचे वाचन करत स्वाहाकार करून हवन करता येईल किंवा स्त्रीसूक्ताच्या श्लोकांचे वाचन करताना स्वाहाकार करत हवन करता येईल किंवा आपल्या भगिनींसाठी ज्यांना वेळ अतिशय कमी आहे त्यांच्यासाठी नवार्णव मंत्र म्हणत स्वाहाकार करून हवन करणे ही अतिशय सोपी पद्धत आहे. तर या तिघांपैकी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल, जी तुम्हाला जमेल, जी करण्यासाठी तुमच्याकडे वेळ उपलब्ध असेल तर त्या पद्धतीने तुम्ही हवन करू शकता. durgasaptshati पाठाने स्वाहाकार करत हवन करणे ही हवनाची सर्वात फलदायी पद्धत आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर durgasaptshati पाठानेच हवन करा. पण बऱ्याच भगिनी प्रश्न विचारतात की घरच्या घरी सोप्या पद्धतीने कमीत कमी वेळात हवन कसे करावे, तर नवार्णव मंत्राने स्वाहाकार करत हवन करणे ही सर्वात सोपी पद्धत आहे आणि ती खास त्या भगिनींसाठी मी सांगत आहे. तर हवन कधी करावे? तर सकाळी सूर्योदयापासून ते रात्री 7 वाजेपर्यंत हवन करावे. रात्री 7 नंतर हवन करू नये. बाकी दिवसभरात तुम्ही केव्हाही हवन करू शकता.
तर पाटावर दिवा मांडल्यानंतर शेजारी हवनपात्र ठेवून घ्यायचे. त्या हवनपात्रामध्ये थोडीशी माती घालून घ्यायची आहे. माती घातल्यामुळे हवनपात्र खालून गरम होत नाही. आणि या हवनपात्राच्या अवतीभोवती सुंदरशी रांगोळी घालून घ्यायची. तुम्हाला आवडेल तशी सजावट तुम्ही या ठिकाणी करू शकता.
तर हवनपात्रामध्ये सर्व समिधा रचून घ्यावी. त्यासाठी वड, पिंपळ, आघाडा, औदुंबर, पिपरी इत्यादी वृक्षांच्या काड्या रचून घ्याव्यात. त्यावरून शेणाच्या गोवऱ्या टाकून घ्याव्यात. त्यावरून हवन सामग्री 1 ते 2 चमचे टाकून घ्यावी. या हवन सामग्रीमध्ये सर्व औषधी वनस्पती असतात, त्यामुळे हवा शुद्ध व्हायला मदत होते. त्यामुळे एका गोवरीवर थोडीशी हवन सामग्री टाकून छोटेसे हवन दररोज केले तरी तुम्हाला घरात खूप सकारात्मक ऊर्जा जाणवायला लागेल. तसेच भीमसेनी कापूर टाकून घ्यावा. हवनाचे सर्व साहित्य टाकल्यानंतर ही सामग्री प्रज्वलित करून घ्यावी. अग्नी प्रज्वलित झाल्यानंतर हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहून पूजा करून घ्यावी. त्यानंतर शुद्ध तुपाने आहुती देत गणपती बाप्पांना आवाहन करावे. कोणत्याही पूजेची सुरुवात गणपती बाप्पांच्या आवाहनाने करायची असते. ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः असा मंत्रोच्चार आपल्याला 11 वेळेस करायचा आहे. लक्षात घ्या, ओम गं गणपतये नमः असा आपल्याला 11 वेळा मंत्रोच्चार करायचा आहे. या मंत्रोच्चारामध्ये स्वाहा म्हणायचे नाही. तर ओम गं गणपतये नमः असा मंत्रोच्चार करताना हवनात तुपाने आहुती द्यायची आहे. तर 11 वेळा ओम गं गणपतये नमः हा मंत्रोच्चार झाल्यानंतर अग्निदेवतेला आवाहन करायचे आहे. ओम अग्निदेवताय नमः, ओम अग्निदेवताय नमः, ओम अग्निदेवताय नमः असा मंत्रोच्चार आपल्याला 11 वेळेस करायचा आहे. आणि नमः म्हटल्यानंतर हवनामध्ये तुपाची आहुती द्यायची आहे.
आता गणपती बाप्पांना आणि अग्निदेवतेला आवाहन करून झाल्यानंतर नवार्णव मंत्राने आहुती देत हवन करायचे आहे. आपल्याला नवार्णव मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. नवार्णव मंत्रामध्ये ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणत हविद्रव्य हवनात आपल्याला टाकायचे आहेत.
हवन सुरू करण्यापूर्वीच सर्व हविद्रव्य एका दुसऱ्या भांड्यात थोडी थोडी करून काढून घेतली आणि ती व्यवस्थित एकत्र करून घेतली तर आहुती देणं सोपं पडतं. तुम्हाला जर हवं तर तुम्ही हे सर्व सप्तधान्य वेगवेगळे सुद्धा वापरू शकता, परंतु एकत्र करून घेतलं तर आहुती द्यायला खूप सोयीस्कर पडतं. त्यामुळे मी सुरुवातीलाच सर्व हविद्रव्य म्हणजे ही सप्तधान्य एकत्र करून घेतलेली आहेत. सोबतच या सप्तधान्यांमध्ये हवन सामग्री सुद्धा मिसळून घेतलेली आहे. तर आता आपण पाहूया प्रत्यक्ष हवन कसे करावे.
तर यासाठी आपल्याला 108 वेळा हा मंत्र जप करायचा आहे. त्यामुळे एका हातात जपमाळ घ्यावी किंवा घरात कुणाला तरी जपमाळ धरून बसायला सांगावे. जर कुणीच नसेल तर सरळ डाव्या हातामध्ये आपण जपमाळ घ्यायची आणि उजव्या हाताने आहुती द्यायची आहे. लक्षात घ्यायचे आहे, स्वाहाकार करताना अंगठा आणि मधली दोन बोटे यांचाच वापर करायचा आहे. करंगळी आणि अनामिकेचा वापर करायचा नाहीये. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मधल्या दोन बोटे आणि अंगठा अशा तीन बोटांनी हविद्रव्य उचलायची आहेत आणि त्याच बोटांनी हे हविद्रव्य हवन पात्रामध्ये टाकायचे आहेत.
ॐ ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा. ॐ ऐं क्लीं
म्हणजे ह्या तीनच बोटांनी आहुती द्यायची आहे. तर इथे व्हिडिओमध्ये मी प्रत्यक्ष कृती करून दाखवलेली आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. स्वाहा म्हणताना हविद्रव्य तीन बोटांनी उचलून त्यांची आहुती द्यायची आहे.
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा.
ॐ ऐं
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. तर अशा प्रकारे आहुती देत मंत्रोच्चार करायचा आहे. तसेच मध्येच अग्नी कमी झाल्यास थोडेसे तूप आपण घालू शकतो, तसेच मध सुद्धा घालू शकतो. आणि जर आपली हे हविद्रव्य संपले तर आपण आणखीन साहित्य घेऊ शकतो. आणि आहुती देताना सर्व प्रकारचे सप्तधान्य आधीच एकत्र करून घ्यायचे आहेत. ते एकत्र करून घेतले तर आपल्याला आहुती द्यायला सोपं पडतं. तर आणि किंवा जर तुम्हाला सर्व सप्तधान्य वेगवेगळेच राहू द्यायचे असतील तर तसे वेगळे राहू देऊन एक एक पदार्थाने आहुती दिली तरी सुद्धा चालेल. तर सर्वात शेवटी आपल्याला खिरीने आहुती द्यायची आहे. आपण भाताची जी खीर घेतलेली आहे या खिरीने आपल्याला आहुती द्यायची आहे. खिरीने आहुती देताना आपण पाचही बोटांनी खीर हातात घ्यायची आहे, तिचा घास उचलायचा आहे. म्हणजे आपण ज्या पद्धतीने हाताने घास उचलतो आणि भरवतो तसाच घास आपल्याला हवनात टाकायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. खिरीच्या आहुतीला खूपच महत्त्व आहे आणि एक एक मंत्र म्हणत जपमाळ सुद्धा जपत जायची आहे.
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा.
तर मध्येच सामग्री संपली तर तुम्ही ती पुन्हा घेतली तरी चालते.
पण havan सुरू असताना जागेवरून अजिबात उठायचे नाही. जास्तीचे साहित्य आधीच जवळ घेऊन बसावे. havan करताना मध्येच उठायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवावी. तर हवनाच्या सर्वात शेवटी आपण जायफळ अर्पण करणार आहोत. मोठमोठ्या हवनांमध्ये नारळ अर्पण करून बलिदान दिले जाते. आपण घरच्या घरी छोटेखानी havan करत आहोत तर छोट्या हवनामध्ये जायफळची आहुती देऊन बलिदान केले जाते. तर अशा पद्धतीने घरच्या हवनाचे बलिदान केले जाते. तर अशा पद्धतीने घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने havan आपण केलेले आहे. एकदा घरात तुम्ही havan नक्की करून बघा, तुम्हाला खूप सकारात्मक बदल जाणवतील. घराचे वातावरण शुद्ध होईल. havan केल्यामुळे पूजेला पूर्णत्व येते. जसे हवनाचे महत्त्व अन्यांना साधारण आहे, तसेच महत्त्व हवनानंतर उरलेल्या राखेचे सुद्धा आहे. काही घरांमध्ये ही राख सांभाळून ठेवली जाते किंवा वाहत्या पाण्यात प्रवाहित केली जाते. तसेच आणखीन एक राखेचा महत्त्वाचा उपयोग म्हणजे ही राख आपण आपल्या घराच्या बाहेरच्या चारही बाजूंना पसरवून टाकली तर आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकत नाही, आपल्या घराला कुणाची दृष्ट लागू शकत नाही. तसेच तुम्ही जर काही व्यवसाय करत असणार, म्हणजे तुमचा दवाखाना असेल, दुकान असेल, शेती असेल, काहीही असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही रक्षा सर्व बाजूंनी पसरवली तरी सुद्धा तुमच्या व्यवसायामध्ये, तुमच्या शेती कामामध्ये तुम्हाला भरभराट जाणवेल. तसेच घरातील लहान मूल, आजारी व्यक्ती, सतत संकटांनी ग्रासलेली व्यक्ती यांची दृष्ट या राखेने काढली तर खूप फायदा होतो. तसेच कपाळाला भस्म लावल्यास दृष्ट लागत नाही, नजर दोषापासून आपल्याला मुक्ती मिळते. तसेच धनधान्य संपत्ती यांच्या वृद्धीसाठी राखेची लाल वस्त्रामध्ये छोटीशी पोटली बांधून आपल्या तिजोरीत ठेवली तरी सुद्धा समृद्धी टिकून राहते, आर्थिक विवंचना नष्ट होते. तसेच बहुतेकांना रात्री वाईट स्वप्न येतात, तर या व्यक्तींना रात्री रक्षा लावल्यास वाईट स्वप्न येणे बंद होते.
तसेच आपण जो कलावा घेतलेला असतो, म्हणजे हे जे रक्षासूत्र असते, ते सुद्धा कुटुंबातील सर्व सदस्यांच्या हाताला बांधून घ्यावे, म्हणजे त्यांची वाईट शक्तीपासून रक्षण होईल.
तर अशा पद्धतीने अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपण हवनाचा विधी पाहिलेला आहे. मला आशा आहे हा व्हिडिओ तुम्हाला खूप उपयुक्त पडेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या परिचयातील जास्तीत जास्त भगिनींना हा व्हिडिओ शेअर करा. तसेच श्री durgasaptshati path कसे करावेत या माझ्या व्हिडिओला आपण सर्वांनी खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. एवढे प्रेम दिल्याबद्दल मी आपणा सर्वांची मनापासून आभारी आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. असेच आपले प्रेम कायम राहू द्या. shreeswamisamarth. धन्यवाद.